सहवास कोणाचा? दहा मिनिटे बायकोसमोर बसा. आयुष्य किती अवघड व कष्टपूर्ण आहे हे कळेल. दहा मिनिटे बेवड्यासमोर बसा. तेच आयुष्य किती सोपे व सुखाचे आहे हे समजेल. दहा मिनिटे साधू संन्याशासमोर बसा. आपल्या जवळील सर्व काही दान करून टाकावे असे वाटेल. दहा मिनिटे राजकारणी पुढाऱ्यासमोर बसा. आतापर्यंत घेतलेले शिक्षण व्यर्थ, निरुपयोगी व कुचकामी असल्याचे कळून येईल. दहा मिनिटे विमा एजंट समोर बसा. जगण्यापेक्षा मेलेले केव्हाही बरे असे वाटेल. दहा मिनिटे व्यापाऱ्यासमोर बसा. तुम्ही कमावलेली संपत्ती कवडीमोल आहे असे वाटेल. दहा मिनिटे शास्त्रज्ञासमोर बसा. स्वतःचे अज्ञान किती अगाध आहे हे समजेल. दहा मिनिटे चांगल्या शिक्षकासमोर बसा. पुन्हा विद्यार्थी व्हावे अशी प्रबळ इच्छा तुम्हाला होईल. दहा मिनिटे शेतकरी, कामगार यांच्यासमोर बसा. त्यांच्या काबाड कष्टासमोर तुम्ही खूप हार्ड वर्क करता असा स्वतःबद्दलचा गैरसमज दूर होईल. दहा मिनिटे सैनिकासमोर बसा. तुम्ही करत असलेली सेवा, समर्पण, त्याग आणि त्यांची व्याख्या किती तोकडी आहे याचा साक्षात्कार होईल. दहा मिनिटे माऊलींच्या वारीत चला, आपोआप तुमचा अहंकार, मीपणा गळून पडेल. दहा मिनिटे मंदिरामध्ये बसा, मनाला मनशांती मिळेल. दहा मिनिटे लहान बालकाशी खेळा, निस्वार्थ प्रेमाचा अनुभव मिळेल. दहा मिनिटे आई वडिलांसोबत बसा, त्यांनी तुमच्या भल्यासाठी केलेल्या कष्टाची व त्यागाची जाणीव होईल. दहा मिनिटे मित्रमैत्रिणींसमोर बसा, स्वर्ग ज्याला म्हणतात तो हाच असे तुम्हाला वाटेल. याचाच अर्थ सहवास कुणाचा हे खूप महत्त्वाचं असतं महत्त्वाचं असतं.